चटपटीत कारल्याचा प्रकार आपण इथे पाहतो. याच्यासाठी कारली घेतलेली आहे आणि उभी कट करून घेतलेली आहे. याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेले आहे, म्हणजे कडवटपणा कमी होईल. आणि अशा पद्धतीने छान कोरडी करून घेतलेली आहे. आता याला लावण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. इथं आता मी अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे, ते या कारल्यांना लावून घ्यायचं आहे. आणि कारल्या आपण कुठल्याही आकारामध्ये कट करू शकतो. मी इथे असे उभ्या पद्धतीने कट केलेले आहेत आणि तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा वाटी, धने पूड घेतलेली आहे अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं. आणि इथे आपण आमचूर पावडर घालू शकतो. मी इथे लिंबू घेतलेला आहे अर्धा आणि आता त्याचा रस याच्यामध्ये घालून सगळ्या कारल्यांच्या फोडींना लावून घ्यायचा आहे. इथे तांदूळाच्या पिठाऐवजी आपण कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकतो. आता हे सगळं साहित्य या कारल्यांना लावून घ्यायचं आहे. एक चमचा तीळ याच्यामध्ये घालून घेत आहे. अशा पद्धतीने सगळ्या कारल्यांना मी इथे तांदूळाचं पीठ आणि बेसन लावून घेतलेलं आहे, सगळे मसाले लावून घेतले. आता याच्या तळण्यासाठी आपल्याला कडक तेल गरम करून घ्यायचं आहे. आता मी तेल ठेवलेलं आहे. आता इथे सगळे कारले याच्यामध्ये थोडी थोडी सोडून घ्यायचे आहे आणि तेल छान कडक गरम करून घेतलेलं आहे. कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला हे कारले याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. आणि गॅसचा पॉवर इथे मी हाय केलेला आहे. त्याच्यावरती हाय फ्लेमवरती आपल्याला ही कारली छान कडक अशी तळून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी. अशा पद्धतीने कारले अजिबात कडू लागत नाही आणि फार साहित्यही या कारल्यांच्या रेसिपीला लागत नाही.
दोन ते तीन मिनिटांपर्यंत ही कारली छान मी याच्यामध्ये तळून घेत आहे आणि छान कडक होईपर्यंत तळायची आहे. आणि आता काढून घेते. अशा पद्धतीने छान सुटसुटीत झालेली आहे आणि कुरकुरीत पण झालेली आहे. आता इथे प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे दुसरी बॅच मी घालून घेत आहे. अर्धा किलो कारले मी घेतलेली होती, त्याची भरपूर अशी कुरकुरीत कारले होणार आहेत. खालच्या बाजूनी छान खरपूस झाली की मगच पलटवून घ्यायची आहे, तोपर्यंत पलटवायची नाही. आणि तळण्यासाठी तेल इथे थोडं जास्त घातलेलं आहे मी.
ज्यांना कारली आवडत नसेल त्यांनी अशा प्रकारे करून खायची, कडू लागत नाही आणि पटकन संपून पण जाते. आता इथे दुसरी बॅच पण तळून झालेली आहे आणि छान खरपूस आणि कुरकुरीत अशी कारली मी तळून घेतलेली आहे. आणि अजिबात तेलकट पण ही कारली होत नाही. इथे तुम्ही बघू शकता याला काहीच तेल आलेलं नाही आहे. अशाच पद्धतीने सगळी कारली मी इथे तळून घेते. अशा पद्धतीने आपली छान कारली तळून झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही किती छान कुरकुरीत झालेली आहे आणि कडू पण लागत नाही. आणि ही मी घेताना पांढरी कारली घेतलेली होती, हिरव्या कारल्याची पण ही अशीच छान कुरकुरीत चटपटीत अशी कारलीचा प्रकार होतो. तर नक्की करून पहा. धन्यवाद.